Role play. लेखक Bhushan Korgaonkar. प्रकरण पाच, पर्याय एक. आठ महिन्यांनंतर. गोव्यातलं एक छोटंसं गाव, समुद्र किनाऱ्याला लागून. मुख्यत्वे परदेशी पाहुण्यांचीच कायती जाग. बाकी गोयकार आपले आपले भाट, होमस्टे, हॉटेल, दारू आणि छोटे मोठे उद्योग सांभाळत सुशेगाद. गिरिजाने भाज्या, पाव, अंडी, मासे, मटण, प्रॉन्स समोसे, मिठाई अशा सामानाने भरून वाहणाऱ्या पिशव्या उचलल्या आणि ती पार्किंगच्या दिशेने चालत निघाली. पिशव्या खाली ठेवून गाडी उघडणार तोच तिच्या खांद्यावर एक थाप पडली. नमस्ते गिरिजा मॅडम, ओळख आहे का? अरे जाधव मॅडम, तुम्ही? दचकलेली गिरिजा लागलीच सावरून त्यांना हसत म्हणाली, कशा आहात? इकडे कसं काय? फिरायला आले या गावात. तू इथे काय करतेस? केस मिटली आणि तू गायबच झालीस. मी सध्या इथेच राहते. अरे वा, उत्तम झालं की. मी जाम कंटाळले होते खरं तर. ते माझ्या नंदेने नाही ऑफबीट गाव शोधून काढलं. कालचा दिवसभर आम्ही बीचवर वगैरे फिरलो, मस्त मासे वगैरे खाल्ले. आज सगळे ते पहाटे उठून शांतादुर्गा, मंगेशी आणि काय काय ते मंदिर वगैरे करायला निघून गेले. मी झोपूनच राहिले. मला सुट्टीवर आलं ना की सकाळी सकाळी लवकर उठायला जाम कंटाळा येतो. <laughs> आत्ता उठले आणि टाइमपाससाठी म्हणून बाहेर पडले तर अगदी देवासारखी तूच समोर. <laughs> गिरिजाच्या घरी स्वयंपाकासाठी येणाऱ्या बाई दोन दिवस रजेवर होत्या. त्यातून आज संध्याकाळी घरी जेवायला पाहुणे येणार होते. घरी जाऊन भरपूर कामं खोळंबलेली होती. आता यांना कसं कटवावं या विचारात असलेल्या गिरिजाचा तेव्हाच फोन वाजला. येस रोजलीन मॅम, माझ्या पप्पाला ना सडनली चेस्ट पेन सुरू झालाय. तुम्ही कुठं आहे? मला घरी जायला लागेल. आज वैशालीची सुट्टी आहे ना, मग शॉपचं काय कर? तू निघ लगेच. थांब थांब, पाच मिनिटं थांबता येईल का? Thank you, मोजून पाच मिनिटात पोचते. हा, सगळ्यांना नेमका आजच सुट्ट्या घ्यायच्यात. गिरिजाला संताप आला. मॅडम तिचा फोन बंद होण्याची वाट बघत उभ्या होत्या. मॅडम सॉरी, मला जर एक अर्जंट काम आलंय, निघू का मी? चाल.
Sample complete. Ready to continue?